अर्थ श्री रामदासस्वामी संस्थान सज्जनगड तीनशे त्रेचाळीसावा दासनवमी महोत्सवामध्ये आजचं आपलं हे संगीत सत्रातलं दुसरं पुष्प अर्पण करायला आलेले आहेत प्रियांका बर्वे कुलकर्णी. प्रियांका बर्वे या संगीतसृष्टीला लाभलेल्या बहुआयामी कलाकारांपैकी एक आहेत. त्यांनी आत्तापर्यंत कित्येक मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये पार्श्वगायन केलं आहे. आपल्या सुरेल आवाजासाठी ओळखल्या जाणाऱ्या प्रियंकाजींनी फक्त महाराष्ट्रातच नाही तर जगभरातील श्रोत्यांना भुरळ घातली आहे. त्यांच्या स्वरगुच्छांमध्ये भावगीत, भक्तिगीत, गझल, लावणी, नाट्यसंगीत अशा अनेक संगीत प्रकारांची विविधता आहे. फक्त गायकीच नाही तर आपल्या अभिनय कौशल्यानेही त्या प्रेक्षकांच्या मनावर राज्य करतायत. मुघल ए आझम या भव्य संगीत नाट्यातील अनारकली या आपल्या भूमिकेने त्यांनी जगभरातील नाट्यरसिकांची दाद मिळवली आहे. भारतीय शास्त्रीय संगीताचा वारसा त्यांना आजोबा पंडित पद्माकर बर्वे आणि आजी सौ मालती पांडे बर्वे आणि वडील श्री राजीव बर्वे यांच्याकडून मिळाला आहे. आई लेखिका डॉक्टर संगीता बर्वे यांच्या प्रोत्साहनामुळे ही जबाबदारी पुढं नेणं त्यांना सहज शक्य झालं आहे. आज त्यांना साथसंगत करायला तबल्यावर आहेत श्री निखिल पाठकजी, हार्मोनियमची साथ करतायत श्रीयुत रोहन गोळे, राहुल का राहुल गोळे, कीबोर्डवर आहेत श्री अनय गाडगीळ आणि पखावज श्री ओंकार इंगवले आणि निवेदन करणार आहेत श्रीयुत विघ्नेश जोशी.
राहुल.
आणि या सगळ्याच्या व्यवस्थापिका म्हणजे प्रियंका बर्वेंच्या सगळ्या कार्यक्रमांचं आयोजन, नियोजन इत्यादी सगळं करणारे आहेत वैभवी सुभेदार. आणि ह्या सगळ्यांचं आणि समर्थ भक्तांचं मी सहर्ष स्वागत करते आणि सगळ्या कलाकारांना विनंती करते की त्यांनी आपली कला श्री रामसमर्थांसमोर सादर करावी.
सर्व समर्थ भक्तांना माझा नमस्कार. दासनवमी महोत्सवात आज मला साक्षात सज्जनगड इथे माझी सेवा अर्पण करण्याचा हा मान मिळाला आहे, हा सुंदर योग आला आहे, त्यासाठी मी खूप कृतज्ञ आहे. माझे वडील राजीव बर्वे त्यांनीसुद्धा इथे त्यांची गायन सेवा काही वर्षांपूर्वी केली होती आणि आज मी इथे गाती आहे. जास्त वेळ घेत नाही आणि सुरू करते.
आ आ तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, तो आता तुझ मागतो मी आता. मज द्या द्या मज द्या एक दंता तुझ आता मागतो तुझ तो मी आता आता तुझ मागतो मी आता. ठाई माझी.
ठाई माझी माझी वीरू गणपती तुझे ठाई माझी विरू गणपती तुझे तुझे ठाची प्रीती त्याची संगती संगती त्याची संगती.